पाहिजे, हे आमची संस्कृती आहे. जगामध्ये कोणताही धर्म आणि कोणती संस्कृती निर्माण होण्याच्या प्रारंभी ॲग्रिकल्चर हे जगातलं पहिलं सांस्कृतिक कल्चर आहे आणि ते कधीही धान्य तुडवत नाही, माणसं जगवतं. त्या बळीराजाचे आम्ही वारस आहोत. हे धान्य वाया जाऊ नये म्हणून आपण फुलांचा वर्षाव या माध्यमातून आपल्याकडे फुलं दिलेली आहेत, त्याचा वर्षाव आपल्याला करायचा आहे. महिलांच्या डोक्यामध्ये प्रश्न पडला असेल की नवरी आपण आतापर्यंत जेवढे लग्न बघितले त्याच्यामध्ये नवरी डाव्या बाजूला असते, इथं उजव्या बाजूला बसले म्हणजे काहीतरी चुकलेलं आहे. माझ्या भगिनींनो, हजारो वर्षाची चूक आज आपण दुरुस्त केलेली आहे. त्यामध्ये पूर्व परंपरेपासून हजारो वर्षापासून सिंधू संस्कृतीपासून महिलांचा सन्मान करणं ही मराठ्यांची संस्कृती आहे. आणि म्हणून वैदिक धर्माने स्त्रीला वाम, डावी, हलकी, कनिष्ठ, नवरदेवापेक्षा उंचीने कमी, अपवित्र, विधवा मुलीने हळद लावायचं नाही, स्त्रीने हळद लावायची नाही, विधवा आई असेल तर तिने लग्नात उपस्थित राहायचं नाही, हे कुसंस्कार आपल्याला मान्य नाहीत. ज्या आईने लेकराला जन्म घातलं ती जर विधवा असेल तर तिचा काही दोष नाही, तिच्या हाताने आपण हळद लावून तिचा सन्मान केला पाहिजे, ही खरी संस्कृती आहे. आणि म्हणून आईचा सन्मान झाला पाहिजे. आणि म्हणून उजव्या बाजूला जाणीवपूर्वक मुलीला आपण या ठिकाणी बसवलेला आहे, महिलेचा हा सन्मान आहे. शिवपार्वतीला आपण मानतो. शिवधर्म म्हणजे नवीन निर्माण झालेला धर्म नाही, प्राचीन शिवसंस्कृती आपली सगळ्यांची संस्कृती आहे. शिवपार्वती हे आपलं आद्य दैवत आहे, आद्य दाम्पत्य आहे. आणि म्हणून जेव्हा शिवपार्वतीचा विवाह झाला त्याचं शिल्प वेरूळच्या कैलास लेण्यामध्ये दुसऱ्या शतकामध्ये कोरलेलं आहे. तिथे शिवाच्या बाजूला पार्वती माता उजव्या बाजूला आहे आणि ब्रह्मदेव शंकराच्या पायाजवळ बसलेलं आहे, असं ते शिल्प आहे. आपल्या इथे कारले भाजेला अनेक शिल्प आहेत मोठ्या सरदारांची, राजांची, तिथे सुद्धा त्यांच्या सगळ्या बायका उजव्या बाजूला आहेत. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्याला समतेचा संदेश दिला आणि तुका म्हणे हरीच्या दासा शुभकाळ दाही दिशा हा संदेश तुकोबांनी आम्हाला दिलेला आहे. त्यांच्या मुलींचे जे विवाह या परिसरात झाले असल्या सर्व विकृत कर्मकांडाला लात मारून तुकोबांनी नव संदेश आमच्या समाजाला दिलेला आहे. आणि म्हणून महिलांचा सन्मान करणं ही आपली संस्कृती आहे. म्हणून जाणीवपूर्वक आपण उजव्या बाजूला मुलीला बसवलेला आहे. त्याचबरोबर अनेक लग्नामध्ये आपण जातो, दोघांचे माता पिता आपण विचारपीठावर बसवलेले आहेत. आपण बघतो अनेक विवाहामध्ये मुलाचे वडील आपल्याला दिसतील, पण मुलीचे वडील जणू काही मुलीला जन्माला घालून गुन्हा केला असं वावरत असतात. ज्या मायबापांनी लेकरांना जन्माला घातलं, शिक्षण दिलं, ते घडवणारे मायबाप कोण आहे ते सन्मानानं सगळ्याला कळावं म्हणून त्या दोघांना या ठिकाणी बसवलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणाले, तुका म्हणे मायबापे अवघी देवाचीच रूपे. ज्याला मायबाप आहे त्याला काशीला जायची गरज नाही, आईबाप हेच दैवत आहेत. म्हणून हे कुणी मायबापांनी या लेकरांना जन्माला घातलं, वाढवलं, घडवलं, त्यांचा सन्मान व्हावा म्हणून त्यांना आपण या ठिकाणी विचारपीठावर बसवलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी फुलं दिलेली आहेत.
जिजाऊ वंदना होईल, एक शपथ अर्ध्या मिनिटाची होईल, त्यानंतर 5 शिवपंचक होतील. प्रत्येक शिवपंचक संपल्यानंतर आपण फुलांच्या पाकळ्या उधळून वधूवरांना आशीर्वाद द्यायचे आहेत. त्यानंतर पुष्पमाला एकमेकाला दिली जाईल, शिवमाला दिली जाईल आणि हा विवाह विधी संपन्न होणार आहे. असा सुटसुटीत असा हा विवाह विधी आहे. आपण सुद्धा काळानुसार पुढे चालत असताना आपली परंपरा जतन केली पाहिजे, कुप्रथा नाकारल्या पाहिजेत. ज्या पद्धतीने शिवपार्वतींचा विवाह झाला, शिवबा आणि सईबाईंचा विवाह झाला, तुकोबा आणि जिजाईंचा झाला, फुले आणि सावित्रीचा झाला, शाहू महाराज लक्ष्मीबाईंचा झाला, ही आपली परंपरा आपण या नवदाम्पत्याच्या माध्यमातून वृद्धिंगत करत आहोत. या विवाह सोहळ्याला आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपलं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. नव्या काळानुसार चालण्याची प्रेरणा जगन्माता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम महाराज, शिव पार्वती, पंढरीचा पांडुरंग या सर्व दैवताकडून आपल्याला लाभो अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी करतो. आणि या विवाह सोहळ्याला प्रारंभ करण्यापूर्वी मी सुवर्णा बनबरे यांना विनंती करतो की त्यांनी जिजाऊ वंदना या ठिकाणी म्हणायची आहे. सर्वांनी खाली बसायचं आहे. फक्त नवरा नवरी ओंकार आणि अमृता यांना विनंती आहे, त्यांनी समोर उभं राहायचं आहे. जिजाऊ वंदना होईल आणि याच्यानंतर शपथ आणि त्यानंतर 5 शिवपंचक होतील.